नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नवी मुंबईतील उरणमध्ये भीषण अपघात, ईव्ही बसने 7 गाड्यांना दिली धडक. नवी मुंबईतील उरणमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना पाहून तुम्हाला पुण्यातील संतोष माने प्रकरणाची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. यामध्ये 25 जानेवारी 2012मध्ये पुण्यातील स्वारगेट PMT स्थानकातून एक बस पळवून नेत संतोष मानेनं 9 जणांना चिरडलं होतं, तर 37 जण जखमी झाले होते. याच घटनेची पुनरावृत्ती आज नवी मुंबईमध्ये पाहायला मिळाली. यामध्ये भरधाव वेगात जाणाऱ्या नवी मुंबई महापालिकेच्या इलेक्ट्रिक बसचं नियंत्रण सुटलं आणि या बसने तब्बल 6 ते 7 वाहनांना धडक दिली. या अपघातात एक जणाचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. खोपटा कोपरोली या रस्त्यावरती हा अपघात झाला. नवी मुंबई महापालिकेची ईव्ही बसला अचानक आउट ऑफ कंट्रोल झाली आणि हा अपघात झाला. खोपटा कोपरोली रस्त्यावर दुचाकीवरून दोघे जण जात असताना बसनं उडवलं. यावेळी बसने आणखी 6 ते 7 दुचाकी आणि टेम्पोलाही जोरदार धडक दिली. या अपघातात एक जण ठार तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय, तर एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातग्रस्त ईव्ही बसचा वेग इतका होता की बस कुठेच थांबली नाही. रस्त्याच्या बाजूला उतरून एका खड्ड्यातून ती बाहेर गेली आणि बाजूला असलेल्या दुकानामध्ये शिरली. यावेळी वाटेत असलेल्या एका मिनी टेम्पोला धडक दिली. धडक बसल्यानंतर टेम्पो उलटला. याच टेम्पोनं एका दुचाकीला चिरडला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले. या अपघातानंतर स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, वाशी, मुंबई.